आताची सर्वात मोठी बातमी वर्ध्यातून. वर्ध्यातील जिल्हा परिषद महात्मा गांधी कनिष्ठ महाविद्यालयाची राज्यमंत्री पंकज भोयर यांच्याकडून अचानक भेट देत पाहणी. शालेय शिक्षण राज्यमंत्री यांच्या अचानक शाळेतल्या भेटीने जिल्हा प्रशासनात खळबळ. राज्यमंत्री पंकज भोयर यांनी विद्यार्थी शिक्षकांशी संवाद साधत जाणून घेतलाय समस्या. विद्यार्थी शिक्षकांनीही राज्यमंत्री भोयर यांना विविध समस्यांची माहिती दिली असून इमारतीला शंभर वर्षाच्या वर कालावधी लोटला असून इमारत जीर्ण अवस्थेत. भेटीवेळी अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती. तात्काळ उपाययोजना करत विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा देण्याच्या राज्यमंत्री पंकज भोयर यांच्या सूचना. इमारतीचे तात्काळ ऑडिट करून इमारत धोकादायक असल्यास दुसरीकडे स्थलांतरित करण्याच्या राज्यमंत्री भोयर यांच्या सूचना.
अनेक वर्षापासून wardha शहराच्या मध्यवर्ती भागात ही जिल्हा परिषदेची महात्मा गांधी कनिष्ठ महाविद्यालय ह्या ठिकाणी अस्तित्वात आहेत आणि विद्यार्थी देखील ह्या ठिकाणी आहेत, परंतु ह्या ठिकाणी काही सुविधांचा अभाव आहे. तो विद्यार्थ्यांनी ह्या ठिकाणी लक्षात आणून दिला. तो अभाव दूर करून त्या ठिकाणी चांगल्यात चांगल्या सुविधा देण्यात याव्या याच्याकरता माझा प्रयत्न होता. म्हणूनच आज मी प्रत्यक्षात त्या ठिकाणी व्हिजिट केली, विद्यार्थ्यांसोबत आणि शिक्षकांसोबत संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्या ह्या समस्या दूर कशा करता येईल याच्यासोबत प्रशासनासोबत चर्चा करणार आहे. काय वाटतं? या ठिकाणी जिल्हा शिक्षणाधिकारी देखील होत्या, त्यांना सूचना केल्या आहे की तात्काळ ह्या विद्यार्थ्यांना चांगल्या इमारतीमध्ये शिफ्ट करण्यात यावं किंवा ह्या इमारती दुरुस्ती करण्यात जो काही चांगला उपाय त्याच्यावरती राहील तो करण्यात यावा, परंतु विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं पावलं उचलण्यात यावी.